माते की आई माऊलीचा येळकोट येळकोट आनंदाचा. हाय फ्रेंड, कशा तुम्ही? बरे आहात ना? मला वाटलं असेल. सो आता मी उठलेलो आहे. सो आणि रात्री उशीर झाला पण ब्लॉग बनवला आहे. सो आता आम्ही पाया पडायला वर दर्शनाला. बघू शकतात, माझ्यासोबत कपिल पण आहे, बालाजी पण आहे आणि माझा मित्र खास मला जीवलग राज भंडारी आहे आणि वंश आहे आणि अक्षय आहे आणि ओमकार पण आहे, तो बाहेर गेलाय. सो आता आम्ही फ्रेश बिश होऊन मस्त पैकी आता आम्ही हे चाललं बॅगी टाकायला. आणि बघ कपिल बघा. आता सो आम्ही निघालो दर्शनाला.
आईच्या भेटीला.
चला काय
तुम्ही पण दर्शनाला या.
या तुम्ही दर्शनाला, मी पण येतो, सगळ्यांना घेऊन जातो. चला मग भेटूया. आता आम्ही चाललेलो आहे दर्शनाला, तुम्ही बघू शकतात. आम्ही रूम घेतलेली इथं. जय. हाय गाईज, फायनली आम्ही वरती पोहोचलेलो आहे दरबारी, बघू शकता तुम्ही. सो आता आम्ही काही मिनिटांना काही
फॉरेनर आहे बघा गाईस.
बघू इथं फॉरेन आले.
बघू शकता तुम्ही.
ए, महेश, महेश, ए महेश,
त्याला बोल पोरं ना आपली करायला.
हे लवड्या.
आला बघ.
होय, चला जायचं. सो गाईज, बघ आम्ही. चला दर्शन घेऊया आणि नंतर आपण फोटोशूट खूप होतं. खूप जणांची व्हिडिओ काढून मोबाईल काय भेटत नाही ब्लॉग काढायला.
असून दे आपले.
सो गाईज, फायनल आम्ही आपण सो आज गर्दी नाही, बघू शकतात. आज थोडीशी पण गर्दी नाही, डायरेक्ट फास्ट फास्ट दर्शन आहे, बघू शकतात. कपिल आहे, अक्षय, आपली गँग आहे. सो यांच्यासोबत मी आहे, चाललेलो आहे मी. चला आता दर्शन घेऊया मस्तपैकी आणि खाली जाऊन काय नियोजन बघूया. गाड्या धावणार का नाही धावणार बघूया. सो आज आपली गाडी काय धावणार नाही. तर खाली जाऊन चहा प्यायला नाही, उपवास आहे आज. बघू, फायनली आईचं दर्शन होणारच. सो बघू शकता तुम्ही.
हाय फ्रेंड, फायनल दर्शन झालेलं आहे आणि खूप खूप म्हणजे खूप बरं वाटलेलं आहे.
दर्शन झालेलं आहे.
सो दर्शन घेऊन मन एकदम
बघू शकता तुम्ही, संकेतची बायको पण आलेली आहे.
हे बघा,
संकेतची पहिली
हे संकेतची बायको आहे, मॅचिंग मॅचिंग घातलेले आहे.
ही माझी पहिली बायको आहे.
बघू शकता तुम्ही संकेतची बघा जोड्यानी जोड्यानी दर्शन घ्यायला आलेले आहेत.
बघू शकता तुम्ही, सिरियस वाला आमचा प्रेम आहे. खूप खूप वर्षातून बघा आम्हाला ब्लॉगमध्ये राजश्री भंडारी बघू शकता तुम्ही.
राजश्री भंडारी, राजश्री भंडारी आणि Sanket Chavan यांची एवन जोडी.
आणि इकडे दाखव ना, ह्यो पण आहे एक कुडपा.
कुठं
तू काय
कॅमेरा
हा भारी आहेत, बघू शकता. आणि हे बालाजी मित्र आहे माझ्याबरोबर. हाय कर बालाजी. बघू शकता, गर्दी आहे. तो ब्लॉकमॅन हे जोडीने चालले आहेत बघा.
बघा गाईज, त्यांचा आम्ही सत्कार करत आहे. बघू शकता तुम्ही, आमच्या मंडळाकडून सत्कार आहे त्याला बघतात.
2 मिनिटं. निखिल पाटील कुठे? निखिल पाटील दुसरा अजून एक घे ना. अरे विकीला पुढे घे. अतरंगी बाईचा सत्कार केल्याबद्दल साई एकविरा यांचे आभार आम्ही व्यक्त करत आहे. धन्यवाद. अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, बाबत पाणी वाटप सदस्य, जेवढे सदस्य आहेत त्यांचे आम्ही आभार मानतो. आचारी आमचे जांभारी असं आम्हाला वाटतं आणि आहेच. आणि प्रसन्न पाटील पण आचार्य हा भरपूर भारी आहे, शुद्ध स्वच्छ अक्षर तो आम्हाला सांगतो सगळा. धन्यवाद. एकविरा माते की.
हाय गाईज, बघू शकता आमचा मंडळ सत्कार केला आहे. बघू शकता तुम्ही, फायनल ट्रॉफी भेटलेली पाहिजे, अक्काई ट्रॉफी भेटलेली सत्कार बघू शकता.
फायनली ट्रॉफी भेटलेली आहे गाईस. कमबॅक झालेला आहे.
हे आमचे महेशदादा पाटील, हे आमच्या साई एकविरा पालखीचे अध्यक्ष बघतात. आणि हे आमचे पत्रेदादा भोईर, हे आमचे डीजे मास्टर आहे. आम्हाला कधी पण कधी पण हे करतात, सत्कार करतात. आणि हे आमचे निखिल दादा, हे आमचे राजा ग्रुपचे महत्वाचे प्लेयर, म्हणजे एक खंबीर साथ आहे आम्हाला त्यांची.
आई माऊलीचा येळकोट येळकोट आनंदाचा.
गणपती बाप्पा.
फायनल गाईज, आम्ही स्टेशन लोणावळा स्टेशनला पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही. सो बालाजी तिकीट काढलेला आहे. फायनली आम्ही आता लोणावळा स्टेशनला आहे. सो तिकीट काढलेला आहे. यो आहे कपिल. काय बोलणार कपिल तू? काय बोलतो का?
इकडे पण नाही झालं.
तिकडे जायचं आपल्याला. 4:30ची ट्रेन आहे. सो बाळाजी लवकर आलेला आहे. चांगला झोपलो असं, झोप काढलं असेल तर यांनी वरपड वरपड आणलाय. बोलतो ट्रेन आहे, ट्रेन आहे, ट्रेन आहे. 4:30 वाजता शेवटी आम्ही इथे आलो आणि एक तर आता एक तास बसा आता स्टेशनवर कामा करत. हे बघा, आणले आम्हाला इथं 4:30 ट्रेन आणि आम्हाला आणले 3:30 वाजता इथं एक तास. ते आपले इथं याला तुम्ही ओळखा सर कोण आहे ते? कमेंटमध्ये सांगा कोण आहे ते आपली.
Ashish chocolate boy, Ashish KitKat lover, Raj Bhandare. Saparkar बघ कसं दाखव बसले.
हे आमच्या बाजूच्या गावाचे सापड गावचे, यांची आज पालखी होती आणि आई पण आज घरी चालले, बघू शकता तुम्ही. आपल्या गावाच्या बाजूचेच गाव आहे तो. सो ते पण आपलेच आहेत.